मी नदीत बुडणारे लोक हाच ह्याचं आमच्यापासून उत्तरात सुरुवात असेल. त्याचा जर विचार केला, ज्या दिवशी नदीत पाणी वाढायला चालू होतं आहे त्या दिवशी नदीकाठच्या माणसाची झोप उडायची वेळ होती. अखंड रात्रातभर पोळा बाळासने घेऊन वळचणीला उभारण्याची वेळ तयार होण्याची जर परिस्थिती कुठं असेल तर ह्या पूर्ण गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या 3 तालुक्याच्या जनतेची परिस्थिती आहे. नुसताच राहणाऱ्या लोकांची परिस्थिती म्हणणार त्या कडलगेच्या खोत बंधाऱ्यापासून जिथं हिरण्यकेशीचा उगम झाला आणि जिथं जिथं महापूर येतोय त्या त्या गावातला माणूस आणि माणूस येणार आणि प्रांत ऑफिसवर किमान 10,000 लोकांचा नक्की मोर्चा काढणार. गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा तिन्ही तालुक्यातली तमाम जनता हा मोर्चा आणि हे निवेदन कुठल्याही पक्षामार्फत नाही, हे आहे हे बुडणारा माणूस म्हणून आमची ओळख असेल. ती माणसं मेल्यानंतर तुमच्या बोटी आम्हाला घेऊन काय करायच्या? माझं त्यांनासुद्धा आव्हान आहे. आमदार साहेब, तुम्ही परवा दिवशी सांगितला की तुम्ही गाळ काढा, आम्ही तुमच्या पाठीवर आहे. साहेब, ह्यो गाळ काढा म्हणून आज सांगण्यापेक्षा अगोदर जर गाळ काढायला लावला असता तर आमचा महापूर आला नसता. आमच्या हिटणीचं पोर मेलं ते कुणामुळं मेलं? मी म्हणतो MSEBच्या हाताला नक्की तार.
अतिवृष्टीमुळे पावसाळ्यात येणाऱ्या महापुरामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत ज्या त्या गावातून नदी वाहते त्या गावात निळी व लाल पूररेषा निश्चित करणे तसेच गाळ काढणे अशा विविध मागण्यांसाठी आज घटप्रभा खोरे पूरग्रस्त संघर्ष समिती व नागरिकांनी आज प्रांतांना निवेदन दिले. तसेच प्रांत कार्यावर 10,000 नागरिकांचा भव्य मोर्चा काढणार असल्याचे अमर चव्हाण यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सांगितले.
आले प्रांतांना नेमकी काय मागणी करण्यात आली?
आज सर्वपक्षीय निवेदन म्हणण्यापेक्षा आम्ही नदीत बुडणारे लोक हाच ह्याचं आमच्यापासून उत्तरात सुरुवात असेल. कारण का राजकारणात जर जगायचं असेल तर माणूस जिवंत राहायला पाहिजे, तरच राजकारण आणि समाजकारण करता येतं आहे. त्याच्यासाठी आज जर तुलनात्मक विचार केला तर 2019 साली आलेला महापूर असेल, 2021 साली आलेला महापूर असेल, 2024 साली आलेला महापूर असेल, ज्या ज्यावेळी महापूर येतोय त्या त्यावेळी प्रशासनाचे अधिकारी नक्की भेटायला येतात. ज्यांचं घर खाली झालं त्याला म्हणतात तुला रेशनचं तांदूळ देऊ काय गहू देऊ, ह्या पद्धतीनं माणसाला पोटासाठी रेशनचं तांदूळ आणि गहू देणार, पण जनावरं जी नेऊन स्थलांतरित करून बांधणार त्या सगळ्या परिस्थितीचा जर विचार केला, ज्या दिवशी नदीत पाणी वाढायला चालू होतं आहे त्या दिवशी नदीकाठच्या माणसाची झोप उडायची वेळ होती. अखंड रात्रातभर पोळा बाळासने घेऊन वळचणीला उभारण्याची वेळ तयार होण्याची जर परिस्थिती कुठं असेल तर ह्या पूर्ण गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या 3 तालुक्याच्या जनतेची परिस्थिती आहे. नुसताच राहणाऱ्या लोकांची परिस्थिती म्हणणार नाही. ज्यानं रात्रीचा दिवस करायचा आणि दिवसभर 6 महिने उसाला पाणी पाजायचं, खत टाकायचं, सगळं करायचं आणि डोळ्यासमोर 10 दिवस ऊस पाण्यात राहणार, त्या दिवशी ऊस मरून जाणार आणि मेलेल्या ऊस परत म्हशीसने कापून आणून घालणार आणि शासन किती रुपये देणार?
तर एकरी 8,000 रुपये देणार. DAPच्या पोत्याची किंमत, एका पोत्याची किंमत 2,000 रुपये आहे आणि एक एकरला शासन आम्हाला 8,000 रुपये देतं आहे. शासन आमचा खेळ करतं आहे. हा खेळ जर संपवायचा असेल तर नक्की पाऊस पडणारच, पण पडलेला पाऊस कशामुळं महापूर याला आहे. गडहिंग्लज तालुक्याची परिस्थिती सांगायची झाली तर गडहिंग्लज तालुक्यातल्या कुठल्याही ओढ्याला पाणी आलं नाही, पण नदीला मात्र 10 दिवस महापूर आला. त्याचं कारणच इतकं, नदी जी भरून आलेली आहे, नदी ही गाळानं भरून आली म्हणून एवढा मोठा महापूर यायला लागला आहे. आमची या प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे, आम्ही आज तुम्हाला अल्टिमेट 31 मार्चपर्यंतची तारीख देण्यात येत आहे. 31 मार्चपर्यंत तुम्ही जर हा गाळ काढला साहेब लोक तर नक्की ठीक असेल. जर तुम्ही 31 मार्चपर्यंत जर गाळ नाही काढला, तुमचा काहीतरी अटी आहेत, एक ट्रॉली गावली तर 1 लाख रुपये दंड करताय, ट्रक गावला तर 3 लाख रुपये दंड करताय, JCB गावलं तर 12 लाख रुपये दंड करताय. साहेब, गावातला प्रत्येक माणूस आणि माणूस नदी उतारला असं रोज मरण्यापेक्षा एकदा मेल्यालं बरं, म्हणून लोकांची विचाराची धार तयारी आहे. ह्या शासनाला अल्टिमेट तारीख 31 मार्च आहे. 31 मार्चपर्यंत जर शासनानं केलं तर ठीक, नाही केलं तर ह्यांना आम्ही नक्कीच जनता काय करू शकते हे दाखवून देणार आहे. आज ही वस्तुस्थिती आम्ही प्रमुख लोक आलो आहे. 13 तारखेला पार त्या कडलगेच्या खोत बंधाऱ्यापासून जिथं हिरण्यकेशीचा उगम झाला आणि जिथं जिथं महापूर येतोय त्या त्या गावातला माणूस आणि माणूस येणार आणि प्रांत ऑफिसवर किमान 10,000 लोकांचा नक्की मोर्चा काढणार. गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा तिन्ही तालुक्यातली तमाम जनता हा मोर्चा आणि हे निवेदन कुठल्याही पक्षामार्फत नाही, हे आहे हे बुडणारा माणूस म्हणून आमची ओळख असेल आणि न्याय मागण्यासाठी आम्ही 13 तारखेला प्रांत ऑफिसवर येणार आहे. जास्तीत जास्त संख्येने येऊ असे आश्वासित करतो.
दादा, तसेच हिटणीच्या तरुणाचा परवा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, बोटीच्या अभावी त्याचा मृत्यू झालेला आहे आणि मागील अनेक दिवसांपासून त्या ग्रामस्थांची मागणी आहे, तर ह्याच्याकडे कशा प्रकारे पाहता तुम्ही?
माझं या बोटीच्या बाबतीतलं एक स्पष्ट मत असेल, जे गडहिंग्लजमधले ज्या विभागाकडं CO म्हणून जिल्हा परिषदचे बघितलं जातं आहे आणि त्यांचे दुसरे अधिकारी म्हणून BDO म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं आहे, आज जर पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका नाहीत, कोणी पदाधिकारी नाही आहे, ह्या राज्य शासनाला माझं आव्हान आहे, अशी माणसं मेल्यानंतर तुमच्या बोटी आम्हाला घेऊन काय करायच्या? माझी इथल्या असणाऱ्या स्टँडिंग आमदारांनासुद्धा माझं त्यांनासुद्धा आव्हान आहे, आमदार साहेब तुम्ही परवा दिवशी सांगितला की तुम्ही गाळ काढा, आम्ही तुमच्या पाठीवर आहे. साहेब ह्यो गाळ काढा म्हणून आज सांगण्यापेक्षा अगोदर जर गाळ काढायला लावला असता तर आमचा महापूर आला नसता. आमच्या हिटणीचं पोर मेलं ते कुणामुळं मेलं? मी म्हणतो MSEBच्या हाताला नक्की तारेला हात लागला असेल, पण एवढा महापूर येण्यासाठी जर कोण कारणीभूत असेल, निसर्गाचा पाऊस जरूर असेल, पण तुमचं हलगर्जीपणाचं प्रशासन म्हणावं लागेल.
प्रशासनाला कुठल्याही पद्धतीची दखल नाही म्हणून ते पोरगं मेलं आहे. त्या पोराची आई पोरकी झाली, त्या पोराचा बाप पोरका झाला, त्या पोराचा भाऊ पोरका झाला. ह्या सगळ्याला कारणीभूत कोण असेल तर चालू असणारे आमदार असतील आणि प्रशासनातले सर्व अधिकारी. ह्या लोकांना अधिकार नाही की मी लोकांना न्याय द्यालोय म्हणायचा. रस्ता आणि गटरच्या पलीकडचा विकास काय असेल तर हेटणीचं पोरगं वाचलं असतं, हरळीची बाई वाचली असती तर तुमचा विकास झाला आहे हे मान्य करता आलं असतं.